अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काल राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे पंढरपुरात आले होते. यावेळी त्यांनी येथील शासकीय विश्रामगृहात लोकप्रतिनिधी व विविध अधिकारी यांच्या समवेत बैठक घेतली. या बैठकीत अंतिम सुधारित आराखड्यामध्ये पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी 413 कोटी 13 लाखांची तरतूद केली होती. याची माहिती देत असतानाच या अंतर्गत पूर्ण झालेली कामे वगळता अन्य प्रस्तावित कामे तातडीने पूर्ण करावीत असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेत. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पंढरपूरच्या प्रस्तावित रिंगरोडचं काम पूर्ण होणे गरजेचं असल्याचे त्यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निदर्शनास आणून देत भीमा नदीवर अजनसोंड मुंढेवाडी हा पूल झाला पाहिजे अशी मागणी त्यांनी मंत्री चव्हाण यांच्याकडे केल्याचं सांगितलं. 2018 सालापासून मी यासाठी पाठपुरावा करीत असल्याचंही प्रशांत परिचारक म्हणाले. या रिंग रोडच्या कामात अजनसोंड मुंडेवाडी ब्रिजचे काम झाल्यास शहरातील वाहतूक कोंडी सुटण्यास मोठी मदत होणार आहे. पंढरपूर तालुक्यातील अजनसोंड ते मुंडेवाडी भीमा नदीवर पूल बांधणे व रिंग रोड केल्यास त्या भागातील शेतकऱ्यांची ऊसाची वाहतूक, शेतमालाची वाहतूक, अन्य कृषी उत्पादने व शेतीपूरक मालाचे विक्रीसाठी दैनंदिन वाहतूक सुलभ होणार आहे. तसेच तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात 4 मोठ्या वाऱ्या भरतात. यावेळी भाविकांची मोठी गर्दी असते. त्यावेळी शहरातील वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. त्यामुळे स्थानिक नागरिक, शेतकरी, भाविक यांची सोय होण्याकरता भीमा नदीवर पूल बांधणे व रिंगरोड करणे गरजेचे असल्याचे प्रशांतराव परिचारक यांनी सांगितलं. पंढरपूर शहरालगत वाखरी ते देगाव व वाखरी ते लक्ष्मी टाकळी या रिंगरोडचे बायपास रस्त्याचं काम राष्ट्रीय महामार्ग अंतर्गत काम सुरू आहे. परंतु अनवली ते मुंढेवाडी व देगाव ते अजनसोंड या रिंगरोडचं काम अद्यापपर्यंत पूर्ण झालेलं नाही. परंतु भविष्यात हा रिंग रोड करणं गरजेचं आहे. या रस्त्यावरील अजनसोंड ते मुंढेवाडी पुलाचं काम व रिंग रोडचं काम झाल्यास वारी काळात या रस्त्याचा वापर होणार आहे. तसंच सुस्ते, देगाव, शेगाव दुमाला, अजनसोंड, मुंडेवाडी, कोंढारकी, अनवली या परिसरातील नागरिकांना या पुलाचा वाहतुकीसाठी व शेतमालाच्या वाहतुकीस उपयोग होणार आहे. तसेच अहमदनगर, बार्शी, कुर्डवाडी, सोलापूर, विजापूर, कोल्हापूर, सांगली या भागातून येणाऱ्या लांब पल्ल्याच्या वाहतुकीसाठी हा पर्यायी मार्ग म्हणून उपलब्ध होणार असून वाहतूक कोंडीचा अडथळा दूर होणार आहे.
3 महिन्यापूर्वी पंढरपूर टाकळी सिकंदर रस्त्याच्या भूमिपूजन प्रसंगी बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी या रिंग रोडची व पुलाची आवश्यकता कथन केली होती. पहा त्यावेळी बोलताना काय म्हणाले होते प्रशांत परिचारक.
पण हा बायपास काढलाय देगावपर्यंत. ते मागच्या आषाढीच्या वेळेस रवींद्र चव्हाण साहेब इथं आले होते. मी तुम्हालाही बोललो, दादांनाही बोललो की आपल्याला आजनसोंडवरनं जर मुंडेवाडीला जाणारा ब्रिज ह्या ठिकाणी जर दादा झाला आणि त्या रवींद्र चव्हाण साहेबांनी जागेवरती निर्णय दिले, लगेच त्याचं फुटिंग घेऊन त्याचं सगळं तयार करून PWD खात्यानं साहेब दादा शासनाकडे पाठवलं आणि ते आता नाबार्डमध्ये प्रस्तावित आहे. तेव्हा आपण दोघांनी प्रयत्न करून तो जर दादा अजनसोंड ते मुंडेवाडी ही जर कनेक्टिव्हिटी झाली तर पंढरपूर शहरातला मोठ्या प्रमाणामध्ये ही वाहतुकीचा लोड कमी होईल. कारण वाखरीपासून आता जर आपण निघालो तर आता आपण थेट इथं आडीवपर्यंत देगावपर्यंत येतोय आणि देगावपासून जर आपण निघालो मुंडेवाडी मार्गे कासेगावपर्यंत आपण जातोय, अनवली, कासेगाव, टाकळी, वाखरी. त्यामुळं पंढरपूरचा रिंग रोडच तयार होतोय. तेव्हा मी प्रयत्न करतोय, आपणही दादा प्रयत्न करावेत. मतदारसंघ जरी तुमचा नसला तरी इकडचं गाव तुमचं आहे, पलीकडचं गाव आमचं आहे, आपण दोघं मिळून प्रयत्न करू आणि ही कनेक्टिव्हिटी करूया. तेव्हा आपण दोघांनी कनेक्ट करायचं म्हटल्यावर सगळं कनेक्ट होतंय का होत नाही? हा, तेव्हा.